रामकृष्ण हरी मित्रांनो, आज 6 जानेवारी संकष्ट चतुर्थी. त्यानिमित्ताने या आजच्या चतुर्थीचं व्रत, पूजा, धार्मिक अर्थ आणि त्यामागचा नेमका विरोधाभास या विषयावर आपण माहिती घेणार आहोत, चर्चा करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, आज 6 जानेवारी संकष्ट चतुर्थी आणि आजच्या या दिवसाच्या निमित्ताने या व्रताचे धार्मिक महत्त्व, पूजा कशी करायची, उपवासाचा नेमका खरा अर्थ काय आणि एक महत्त्वाचा जो याच्यामध्ये सगळ्यामध्ये जो असतो तो विरोधाभास, तर तो विरोधाभास नेमका याच्यामध्ये काय, या गोष्टींची चर्चा आपण करणार आहोत. तेव्हा या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा, तुमच्या काही सूचना असतील, तुमचे काही मतं असतील तर ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि संकष्ट म्हणजेच अडचण आणि संकट असा त्याचा अर्थ होतो आणि चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पाचा दिवस असं आपल्याकडं मानण्याची प्रथा आहे. या दिवशी केलेले व्रत हे संकट निवारणासाठी असते, मानसिक शांततेसाठी असते, आपल्या सांसारिक प्रापंचिक आयुष्य जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी हे व्रत विशेषतः केले जाते. मात्र वेगवेगळ्या प्रकारची नानाविध व्रते किंवा उपवास किंवा धार्मिक विधी करत असताना आपली संकटे किंवा अडथळे खरंच दूर होतात का ते वाढीस लागतात, या गोष्टींची आपण कधी मीमांसा करत नाही. आणि मग त्याच्यामुळं काय होतं की बऱ्याचदा आपण बऱ्याच ज्या काही प्रथा आहेत किंवा धार्मिक विधी आहेत तर त्या विधी आपल्या पारंपरिक पद्धतीने ज्या काही पद्धती सांगितलेल्या आहेत तर त्या पद्धतीने न करता त्याच्यामध्ये बऱ्याचदा चुका करतो आणि चुका करत असताना कुठल्याही गोष्टीमध्ये जर चूक होत असेल तर त्याच्यातून सकारात्मक ऊर्जा परावर्तित होण्याऐवजी नकारात्मक ऊर्जाच अधिकाधिक परिवर्तित होते. हा असा का अनेकांचा अनुभव असू शकतो. आता या पूजेची जी काही वेळ असते तर ती संकष्ट चतुर्थीची जी काही असते वेळ तर ती संध्याकाळची पूजा असते. चंद्रोदय झाल्यानंतर ती पूजा केली जाते आणि विशेषतः महिला वर्गामध्ये ही पूजा विशेषत्वाने ज्या लग्न झालेल्या आहेत तर अशांमध्ये प्रत्येकीमध्ये ती केली जाते. संध्याकाळी गणपतीची प्रतिमा किंवा फोटो समोर ठेवला जातो, त्याच्यासमोर आरास मांडली जाते. शोभेची आरास मांडल्याच्या नंतर दिवा, अगरबत्ती, दुर्वा, फुले, मोदक, नैवेद्य इत्यादी गोष्टी केल्या जातात. जो काही सनातनी मंत्र आहे ओम गण गणपते नमः या मंत्राचा जाप बरेच जण करत असतात. चंद्रदर्शन करून मग चंद्राला अर्घ्य अर्पण केल्याच्या नंतरच मग हे व्रत पतीच्या समवेत किंवा सोबत सोडलं जातं. आणि हे विशेषतः जी स्त्री आहे तर ती स्त्री सहधर्मचारिणी म्हणून पतीच्या साठी ते व्रत ठेवत असते. आणि मग हे व्रत कसं करायचं तर हे परंपरेनुसार जे काही या व्रत सांगितलेलं आहे तर याच्यासाठी जो काही आहे तर दिवसभर उपवास म्हणजे निराहार राहायचं किंवा ज्याला आपण संस्कृतमध्ये लंघन म्हणतो तर ते लंघन करून फलाहार किंवा दूध घ्यायचं किंवा बऱ्याच अंशी पूर्णपणे निराहार राहून संध्याकाळी मग त्याची पूजा करायची आणि मग मर्यादित प्रसाद घ्यायचा किंवा अन्न ग्रहण करायचे असा एक पारंपरिक या व्रताचा विधी आहे. निराहार राहण्यामागची जी काही मनोभूमिका आहे तर याच्यामागे वेगवेगळी कारणे आहेत. एक तर तुमचं इंद्रिय संयमन होतं की इंद्रियावर तुमचा प्रभाव पडू शकतो किंवा स्वतःवर एक विजय मिळवण्याचा एक तो प्रभाव आहे किंवा त्याच्यासाठी ते व्रत केलं जातं. किंवा जी काही आपल्याकडे धार्मिक अष्टांग योग साधना सांगितलेली आहे महर्षी पतंजलीने, तीच दुसरीकडे बौद्धामध्ये अष्टांगिक मार्ग सांगितलेले आहेत. तर याच्यामध्ये जे काही यम, नियम, आहार, विहार, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी हे जे काही अष्टांग योग साधनेचे जे काही 8 नियम सांगितलेले आहेत, तर त्याच्यामध्ये जो काही महत्त्वाचा आहे तर आहार, विहार आणि प्रत्याहार. आपला आहार कसा असला पाहिजे, विहार कसा असला पाहिजे. विहार म्हणजे वागणं, चालणं, बोलणं, डोळ्यानं पाहणं, न पाहणं, ह्या गोष्टीचा विहार म्हणतात. आणि प्रत्याहार म्हणजे आपण जे काही, जसं तुकाराम महाराज म्हणतात की जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, या अभंग वृत्तीनुसार आपलं वागणं जे सामाजिक दायित्व असतं तर ते कसं असलं पाहिजे हे त्या अष्टांग योग साधनेमध्ये सांगितलेलं आहे. मात्र आज अनेक ठिकाणी असं दिसतं की उपवास केला जातो आणि उपवास केला जात असताना मग दिवसभर यानं त्या माध्यमातून वेगवेगळी कारणं शोधत भरपूर फराळाचं केलं जातं. साबुदाणा वडे असतील, बटाटे असतील, तूप असेल आणि मग शरीर तृप्त केलं जातं, भूक भागवली जाते. मग त्यातून मनाचं काय यावर कुणीच विचार करायला तयार नाही. आणि मग इथेच नेमका विरोधाभास तयार होतो की मग आपण उपवास करतो, उपवास करत असताना मग सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळचं व्रत शेवटावर जाईपर्यंत आपण जे काही वेगवेगळे फराळाचे पदार्थ पचवतो, मग त्यातून आपण मग देवासोबत प्रतारणा करतो की स्वतःसोबत करतो, देवाला फसवतो की स्वतःला फसवतो, हा एक केवळ आणि केवळ धार्मिक विरोधाभास आहे असं आम्हाला वाटतं. कारण जे काही धार्मिक विधी असतील किंवा धर्मपरंपरा असतील तर धर्मपरंपरा आम्हाला सातत्यानं सांगत असतात की संयम, इंद्रिय निग्रह, मनावर नियंत्रण. पण आपण काय करतो की उपवासाच्या नावाखाली जास्त नेहमीपेक्षा जास्त खाणं हे व्रत आहे का फक्त एक आहारामध्ये, दैनिक आहारामध्ये केलेला बदल आहे हे आपल्याला आता ठरवणं क्रमप्राप्त झालेलं आहे. कारण उपवास म्हटलं की आपलं मन आणि शरीर हे शरीर निराहार असलं पाहिजे आणि मन शुद्ध असलं पाहिजे. मग दिवसभरामधली आपली वागण्याची, चालण्याची, बोलण्याची कृती कशी असते त्याच्यावरही बऱ्याच गोष्टी विसंबून अवलंबून असतात. की आपण मग धार्मिक परंपरा आपल्याकडे ज्या मुख्यत्वाने दोन सांगितल्या जातात तर त्याच्यामध्ये एक पहिली जी परंपरा आहे तर ती संत विचारांची परंपरा आहे, ज्याला आपण वारकरी परंपरा म्हणतो. दुसरी जी आहे धर्मविचारांची, ज्याला आपण धार्मिक परंपरा म्हणतो, ज्याला सनातनी म्हणतो किंवा ज्याला कर्मकांडी म्हणतो. या दोन्ही परंपरा एकमेकांना समांतर असल्या तरी दोन्ही परंपरामध्ये प्रचंड असा विरोधाभास आहे किंवा दोन्ही परंपरा ह्या एकमेकांना वेगवेगळ्या आहेत आणि दोन्हींची सरमिसळ करता कामा नये. मग आपण जर कर्मकांडाच्या मार्गाने जात असू तर त्या पद्धतीनंच आपण वागलं पाहिजे. संत विचाराची परंपरा स्वीकारत असू तर संत विचारांची परंपरा ही अतिशय साधी, सरळ, सोपी आहे आणि ती स्वीकारत असताना तुम्हाला कुठलेही असे विधी पाळायची गरज नसते. साधा सरळ तो हिशोब आहे, ईश्वर प्राप्तीचा सारखा सरळ मार्ग आहे. धार्मिक विधी कर्मकांडामध्ये ईश्वराला प्रश्न विचारण्याची मुभा नसते, तिथं केवळ अंधश्रद्धा जास्त फोफावत असते आणि संत विचारामध्ये देवत्व स्वीकारण्यासाठी किंवा देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी देवाला साक्षात जाब विचारण्याची किंवा प्रश्न विचारण्याची धाडस असतं किंवा हिंमत असतं. हे या दोन परंपरेमधला एक समांतर असा विरोधाभास आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि मग याचा आध्यात्मिक जो काही अर्थ आहे तर अध्यात्म सांगते की व्रत म्हणजे पोट रिकामं ठेवणं, अहंकार कमी करणं, इच्छा आवरणं, मन शुद्ध करणं. जर पोट भरलं असेल पण राग, द्वेष, मत्सर तसाच पोटात शिल्लक असेल तर व्रत पूर्णपणे अपूर्ण राहतं. आणि म्हणून खरा संकष्ट चतुर्थीचा जो काही संदेश असेल तर निराहार राहा, जास्त विचार करा, स्वतःकडे पहा, आत्ममग्न बना आणि स्वतः विरक्त होण्याचा प्रयत्न करा. गणपतीसारखे विघ्नहर्ता बना की दुसऱ्याच्या याच्यामध्ये संकट निर्माण करू नये. बाप्पा संकट दूर करतो, पण आधी आपण आपल्या स्वतःच्या ज्या काही अतिरेकी इच्छा असतील तर त्या आपण थोड्याशा त्याच्यावर संयमन केलं पाहिजे, त्याच्यावर नियमन केलं पाहिजे. आणि मग ही अशी जर आपण व्रताची जर परिक्रमा ठेवली तर नक्कीच आपल्याला इच्छित अपेक्षित फळ मिळेल, यात शंका नाही. म्हणून कुठलाही धार्मिक विधी किंवा धार्मिक परंपरा अवलंबण्यापूर्वी आपण जी काही आहे तर पहिल्यांदा पाप आणि पुण्य हे कशामध्ये आहे, आपल्या कुठल्या कृतीमध्ये पाप आहे आणि कुठल्या कृतीमध्ये पुण्य आहे हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे. की जसं उदाहरणार्थ खोटं बोलणं हे जर पाप असेल किंवा दुपारच्या वेळी जर आपण एखाद्याच्या घरी गेलो आणि अचानक विचारलं की भाऊजी कुठे गेले आणि त्या जर घरातल्या ताई म्हणत असतील की ते झोपलेले आहेत, उठू का त्यांना, तर आपण म्हणतो नको नको, झोप मोडेल, मला पाप लागेल. तर हा विचार आपण आत्मसात करणं, पाप पुण्याची संकल्पना जी काय आहे तर ती आत्मसात करणं, अंगीकार करणं ही पहिली पायरी असू शकते. त्याच्यानंतर आपल्यामध्ये असलेल्या जो काही अहमभाव आहे, अहंकार आहे, तर त्या अहंकाराचा त्याग करणं ही एक दुसरी त्याची पायरी असू शकते. आणि याच्यानंतर मग हळूहळू जे काही बाकीचे टप्पे आहेत तर ते आपोआप आत्मसात होतात, यात शंका नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.